फक्त शिक्षा गंभीर आहे किंवा गुन्हा गंभीर आहे म्हणून खटला सत्र न्यायालयात वर्ग केला जाऊ शकत नाही. दंडाधिकाऱ्यांनी पुराव्याची छाननी करणं आवश्यक आहे.
मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की काही गुन्हे हे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास म्हणजे ट्रायल कोर्टामध्ये चालतात आणि काही गुन्हे जे आहेत ते माननीय सेशन्स कोर्टामध्ये चालतात. तर ज्या गुन्ह्याची शिक्षा कमी असते, ज्याची कलमं जी आहेत ती सौम्य स्वरूपाची असतात, जे गुन्हे सौम्य स्वरूपाचे असतात ते मॅटर्स जे आहेत ते ट्रायल कोर्टामध्ये म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी किंवा ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास यांच्याकडे चालतात. आता जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतात, उदाहरणार्थ खुनासारखे गुन्हे असतील, महिलांच्या अत्याचाराच्या संदर्भातले गुन्हे असतील, तर अशा प्रकारचे किंवा अन्य प्रकारचे जे सिरियस ऑफेन्सेस आहेत ते सगळे सेशन्स कोर्टामध्ये चालतात. जेव्हा एखाद्या गुन्ह्याची फिर्याद ही पोलीस स्टेशनला दाखल केली जाते, त्या फिर्यादीच्या अनुषंगानं पोलीस जे आहेत ते कलम लावतात, FIR register केला जातो, त्याचा तपास केला जातो आणि तपास केल्यानंतर संपूर्ण तपासाचे कागदपत्र जे आहेत ते तपासाचे कागदपत्र, ज्याला चार्जशीट आपण म्हणतो, तर ते पोलीस जे आहेत ते प्रथम कोर्टामध्ये म्हणजे जसं की तालुका कोर्ट असतं, JMFC court, तर त्या ठिकाणी ते दाखल करतात. आणि जर गुन्हा सेशन ट्रायबल असेल म्हणजे गंभीर स्वरूपाचा असेल, शिक्षा जास्त असेल, जन्मठेपसारखी, तर त्यामध्ये जे ट्रायल कोर्ट आहेत, JMFC court, judicial magistrate वर्ग आहे, तर ते जे प्रकरण आहे दाखल केलेलं चार्जशीट हे ट्रान्सफर करतात माननीय सेशन्स कोर्टामध्ये. म्हणजे दोन न्यायालय आहेत, तर त्या दोन न्यायालयांना जे आहे ते केसेस चालवता येतात. एक म्हणजे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी आणि दुसरे म्हणजे सेशन्स कोर्ट, जिल्हा व सत्र न्यायालय. तर जेव्हा अशा प्रकारे केसेस ट्रान्सफर केल्या जातात त्यावेळी जे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट आहेत प्रथम कोर्ट, तर त्यांना काहीच अधिकार नाहीत का? जेव्हा त्यांच्या कोर्ट न्यायालयामध्ये चार्जशीट दाखल होतं त्यावेळी त्यांचं एवढंच काम आहे का की ते मॅटर फक्त सेशन्स कोर्टाकडे ट्रान्सफर करणं? म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर एखादी केस ही सेशन ट्रायबल आहे, म्हणजे जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये नमूद केलेले चार्जशीटमधील, तर ती केस जर माननीय सेशन्स कोर्टामध्ये चालणार असेल तर ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग एक यांना काहीच अधिकार नाहीत का? आणि जर आहेत तर ते कोणते अधिकार आहेत? माननीय ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग एक हे कोणकोणत्या प्रकारचे आदेश करू शकतात त्या मॅटरमध्ये, का फक्त ट्रान्सफरच त्यांनी केलं पाहिजे? या सर्व विषयाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आणि एवढंच नाही तर त्याबद्दल माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय आलेला आहे रिसेंटली, तर त्याच्याबद्दलही आपण डिस्कस करणार आहोत, ज्याच्यामध्ये माननीय ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांच्या पॉवर्ससुद्धा एक्सप्लेन केलेले आहे. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर.
तर जे हेडनोट आहे त्या केसची की magistrate cannot commit case to sessions court merely due to higher punishment, must record the reason. म्हणजे एखाद्या गुन्ह्याचं चार्जशीट मॅजिस्ट्रेट कोर्टामध्ये दाखल झालं, ते गुन्हे सेशन ट्रायबल आहेत, म्हणजे ती केस माननीय सेशन्स कोर्टामध्ये चालणार आहे. म्हणून या सिरियस ऑफेन्सेसचं, सिरियस गुन्ह्याचं जर चार्जशीट मॅजिस्ट्रेट कोर्टामध्ये आलं तर मॅजिस्ट्रेट कोर्ट जे आहेत ते त्या गुन्ह्याला जास्त शिक्षा आहे, त्या केसेस त्यांच्या पुढं चालत नाहीत. म्हणून स्ट्रेट वे म्हणजे काही रिझन मेन्शन न करता ते वरिष्ठ न्यायालयाकडे जे आहेत ते पाठवू शकत नाहीत, असं या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. आणि तसं करीत असताना त्यांनी त्याची सबळ अशी कारणं त्या आदेशामध्ये लिहिली पाहिजेत, असे या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. आता याच्यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने जो पूर्वीचा क्रिमिनल प्रोसिजर कोड होता, फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 323 जे आहे त्याचा उल्लेख करून असं म्हटलेलं आहे की मॅजिस्ट्रेट जे आहेत ते मॅजिस्ट्रेट यांना 323 CrPC प्रमाणे जे आहे ते अधिकार आहेत की मॅटर जे सेशन कोर्टामध्ये चालणार आहेत तर ते मॅटर सेशन कोर्टाकडे कमिट करण्याचे. तर माननीय सेशन कोर्टाकडे कमिट करीत असताना जे मॅजिस्ट्रेट कोर्ट आहे त्यांनी त्यांच्यासमोर जो पुरावा आलेला आहे, तो जे कागदपत्र आलेले आहेत, तर ती पाहून मॅजिस्ट्रेट कोर्टाने ते प्रकरण जे आहे ते सेशन्स कोर्टाकडे कमिट करावं का नाही हे ठरवावं किंवा मॅजिस्ट्रेट कोर्टांना तसे पॉवर्स आहेत असं या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. आता केवळ कलम सेशन ट्रायबल आहेत, म्हणजे माननीय सेशन्स कोर्टामध्ये खटला चालवण्यासारखी गंभीर स्वरूपाची कलमं आहेत आणि केवळ कलमं लावून पोलिसांनी चार्जशीट पाठवलेलं आहे म्हणजे ती प्रत्येक केस कमिटच केली पाहिजे असं नाही, असं या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. एका क्रिमिनल केसचं हिअरिंग घेताना माननीय मुंबई उच्च न्यायालयाने हे आदेश पारित केलेले आहेत, ज्याच्यामध्ये 420, 467, 468, 471, 170 आणि 171 अशी भारतीय दंड संहितेची कलमं होती. आणि त्या केसमध्ये न्यायनिर्णय देताना माननीय कोर्टाने असं म्हटलेलं आहे की जे मॅजिस्ट्रेट कोर्ट आहेत त्यांच्या संदर्भाने उल्लेख केलेला आहे की he should have formed an opinion on the basis of the evidence recorded before him and submit his proceeding along with the opinion to the court of session. The court further observed that mere fact that offence carries a higher maximum punishment does not ipso facto means that such punishment would necessarily be imposed in the case. Whether a sentence exceeding the magistrate's power is warranted depends upon the facts, circumstances and evidence adduced. It observed the maximum punishment provided under the statute Does not ipso facto means that the maximum punishment is to be awarded to the accused. It always depend upon the facts and circumstances of the case as well as the role attributed to the accused in the offence. It is therefore necessarily to record the reason on what basis he was of the opinion that the accused is inflicted maximum punishment in the matter. म्हणजे जो पुरावा समोर आलेला आहे की त्याच्यावरून सकृत दर्शनी असं दिसतंय का की या केसमध्ये त्या कलमामध्ये नमूद केलेली जास्तीत जास्त शिक्षा त्या आरोपीला होऊ शकते. आता बऱ्याच वेळा असं होतं, विशेषतः जे मारामारीचे गुन्हे असतात, तर काही फिर्यादीच्या अनुषंगानं 324 कलम लागत असतं, 325 लागत होतं जुन्या भारतीय दंडसंहितेप्रमाणे किंवा 26 लागत होतं. तर त्याच्यामध्ये 307, ज्याला आपण ग्रामीण भाषेमध्ये हाफ मर्डर म्हणतो, तर हे 324, 25, 26 कलमांच्या ऐवजी डायरेक्ट 307 जे आहे ते लावलं जातं आणि 307 लावल्यामुळे ते मॅटर सेशन्स कोर्टामध्ये चालतं. परंतु जेव्हा ती फिर्याद आहे, चार्जशीटमधील इतर जबाब आहेत, कागदपत्र आहेत, मेडिकल सर्टिफिकेट आहेत, याच्यावरून जर माननीय मॅजिस्ट्रेट कोर्टाला असं वाटलं की 307 कलम जे आहे याला अट्रॅक्ट होत नाही, तर त्या परिस्थितीमध्ये माननीय कोर्ट हे ते मॅटर कमिट करण्याच्या ऐवजी स्वतः पुढं जे त्यांचे पॉवर्स आहेत त्या पॉवरनुसार ते स्वतःसाठी सुद्धा ती केस जी आहे ती चालवू शकतात. आणि त्यांना जर कमिट करायचं असेल तर त्यांनी स्पेशल रिझन देऊन ते मॅटर कमिट केलं पाहिजे. म्हणजे एखाद्या कलमाला जास्तीत जास्त शिक्षा आहे केवळ या मुद्द्यावर ते मॅटर कमिट करू नये, तर ते जे पुरावा आलेला आहे माननीय मॅजिस्ट्रेट कोर्टापुढं, तर त्या पुराव्यावरून त्या आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा होईल का याबद्दलचं ओपिनियन जे आहे ते माननीय मॅजिस्ट्रेट कोर्टाने फॉर्म करावं आणि तसे आदेश करून, कारणं घालून आदेश करून ते मॅटर कमिट करावं, असं या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. केसचं नाव आहे मोहम्मद जावेद अब्दुल वाहब, Mohammed Javed Abdul Wahab versus State of Maharashtra, criminal appeal number आहे याचा 911/2024. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. आपण या व्हिडिओला यूट्यूब चॅनलवर लाईक केल्यानंतर आपल्याला हाईप नावाचं एक कलरचं आणि स्टार असलेलं बटन दिसेल, त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर आपण कोर्ट कचेरीच्या फेसबुक पेजला, इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल, आमच्या प्रोफाईल्सला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा. त्या ठिकाणीही लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.